नमस्कार सर्वांना, सर्वांचे रहस्य आणि शोध या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मंडळी हो, आजचा विषय हा खूपच जिव्हाळ्याचा आहे, कारण विषय आहे अयोध्येत राम मंदिर बनवण्यावर. विषयाची सुरुवात करण्या अगोदर चॅनलचा हेतू सांगतो. या चॅनलवरून कोणत्याही जाती, धर्म, वर्णावर आधारित द्वेष निर्माण करण्याचे कार्य नाही, तर समाजातील अंधविश्वास, पाखंड, भेदभाव, भोंदूगिरी नष्ट करून समाजात एक चांगली विचारधारा आणि संत व महापुरुषांचा खरा चेहरा समाजाच्या समोर आणून समस्त मानवजातीला सुख, समृद्धी व प्रगतीपथावर घेऊन जाणे हा आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवला तरच मानवजातीचा विकास होऊ शकतो, हेच यातून सिद्ध करणे आहे. अयोध्येतील राम मंदिरावर मी विरोध करत असताना बरेच जण मला म्हणतात की मी याचा विरोध करताना बरेच जण मला म्हणतात तुला हिंदू धर्मच का दिसते? याचे कारण आपण ज्या वातावरणात लहानचे मोठे झालो तेथीलच कचरा स्वच्छ करणार की दुसरीकडचा. जोपर्यंत मी हिंदू मानत होतो तेव्हा मला खूप गर्व वाटायचा. हप्त्यात 3 उपवास करायचो, सर्व जत्रा करायचो, सर्व करूनही मला समाधान मिळत नव्हते. कधी जेजुरीला जायचो, कधी मढीला जायचो, कधी वणीला जायचो, कधी म्हसोबाच्या जत्रेला जायचो, कधी मोठ्या देवीला जायचो, कधी आळंदीला, कधी पंढरपूरला, परंतु समाधान मला लाभतच नव्हते. म्हणून आपण लोकांच्या सांगण्यापेक्षा स्वतः धर्मग्रंथ वाचले तर किती छान होईल असे वाटले. म्हणून मी श्रीमद भागवत गीता, गोरखपूर प्रेस आणि रामायणही वाचायला घेतले आणि अनेक प्रश्न उपस्थित झाले माझ्यासमोर आणि इतिहास खोलवर जाणण्याची जिद्द निर्माण झाली. माझ्यासमोर प्रश्न उपस्थित झाला तो भाषेचा. सर्व म्हणत आपली संस्कृती खूप जुनी आणि मूळ संस्कृती आहे आणि आपली भाषा ही संस्कृत आहे. आता भारताचा इतिहास लिपीच्या आधारे आपण 4 भाग करूया. 4 भाग केले असता पहिल्या भागात सिंधू घाटी सभ्यताची लिपी ही इसवी सन 4500 पासून 3500 पूर्व यामध्ये सापडलेल्या सिंधू घाटीचा लिपीचा अजूनही अभ्यास चालू आहे आणि तिचे पूर्णपणे स्पष्टीकरण झालेले नाही. दुसऱ्या भागामध्ये आपण पाहूया बुद्धिस्ट सभ्यता लिपी, पाली लिपी. ही लिपी सिंधू घाटीनंतर 8व्या शतकापासून वापरली गेली. ही लिपी इंग्रजांनी चांगल्या प्रकारे आकलन करून त्यांनी जगाला वाचून दाखवली, परंतु भारतात ह्या लिपीचा लिपीला नष्ट करण्यात आले होते. भाग तिसरा पाहूया लिपीच्यानुसार. यामध्ये नागरी लिपी, या लिपीचा उपयोग 7व्या शतकापासून 13व्या शतकापर्यंत झाला. या लिपीमध्ये बुद्धिस्ट आणि आधुनिक देवनागरी लिपी यांच्या मिश्रणातून तयार झालेली आहे. आणि शेवटचा भाग पाहूया आपण, देवनागरी लिपी. ही लिपी 12व्या शतकापासून आतापर्यंत चालू आहे. वरील चारही प्रकारच्या भाषेचे व लिपीचे वर्गीकरण केल्यावर असा प्रश्न पडतो की भारतातील जी काही धार्मिक ग्रंथ आहे, जसे रामायण, महाभारत, वेद, पुराण, हे खूप प्राचीन सांगितले जाते, मग ते सध्याच्या देवनागरी लिपीतच का आढळतात आणि सापडतात? वरील तीनही लिपीमध्ये का नाही सापडत, असा मला प्रश्न पडला आहे. ठीक आहे, असो, यावर तुम्हीच विचार करा आणि काही तर्क काढता येतो का बघा. आता नवीन न्यूज झळकत आहे की राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. सर्वत्र या चर्चेला उधाण आले आहे, परंतु या सर्व चर्चामध्ये मात्र माझ्या देशात जे मूलभूत प्रश्न आहेत त्यावर न सरकार लक्ष देते न न्यूज चॅनलवाले. देशात बेरोजगारी भयंकर वाढली आहे. अशातच 1 लाख शाळा बंद झाल्या आहेत. देशावर कर्जाचा डोंगर उभा आहे. रोज महिलांवर अत्याचार वाढत आहेत. माझा शेतकरी मित्र भिकेला लागला आहे. सर्वत्र भ्रष्टाचार माजला आहे. परंतु हे मुद्दे कधीच हायलाईट केले जात नाहीत. ज्या गोष्टीमुळे समाज जागृत होऊ शकतो अशा गोष्टी कधीच न्यूजवाले दाखवणार नाही आणि एखाद्याने तशी तयारी दाखवली तर त्यावर अनेक बंधने लादली जातात. त्या व्यक्तीला किंवा चॅनलला लगेच विकत घेतले जाते. परंतु अंधश्रद्धा पसरवणाऱ्यावर कुठलेही बंधन नाही. उलट त्याचे अनेक ढोंगी चमत्कार वारंवार दाखवून सगळीकडे अंधविश्वास पसरवण्याचे काम सध्या चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले आहे की एक मंदिर बांधले म्हणजे हजारो भिकारी तयार होतात व एक ग्रंथालय बांधले म्हणजे हजारो विद्वान तयार होतात. म्हणून अयोध्येला राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहेत. त्याला एक नाही तर खूप कारणे आहेत, ते पुढीलप्रमाणे सांगतो. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना दुःखी झाल्या कारण रामाचे कुठलेही 10 असे चांगले कार्य मला दाखवून द्या ज्यामुळे समाजातील एखादी व्यक्तीचे किंवा राष्ट्राचे कल्याण झाले आहे. मी आजपासून सर्व त्याग करून पूर्ण वेळ रामभक्ती करेल.
राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या, कारण राम स्वतःच्या वडिलांना मूर्ख म्हणतो. याला पुरावा आहे रामायणातील अयोध्या कांड 53, तुम्ही वाचून पाहू शकता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्यात, कारण रामाने सीतेला दारू पाजली होती. याचा पुरावा तुम्ही रामायणातील उत्तरकांड सर्ग 42 17पासून ते 22पर्यंत वाचू शकता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या, कारण गुणभद्रकृत उत्तर पुराणमध्ये लक्ष्मणाच्या 16,000 आणि रामाच्या 8,000 बायका होत्या. हे दोघंही एक पत्नी स्वीकारणारे नव्हते. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या, कारण रामने खूप साऱ्या स्त्रियांचे कान, नाक व स्तन कापले आहेत. पुरावा म्हणून तुम्ही रामायणात अरण्यकांड 18 मधील 20 ते 21 सुपर्णखावर अत्याचार वाचू शकता. अरण्यकांड 69मधील 16 ते 17 यामध्ये अयोमुखीवर अत्याचार कसे झाले हे तुम्ही पाहू शकता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या, कारण लक्ष्मणने सुपर्णखाच्या दोन्ही मुलींना मारून टाकले. रामकथामधील अनुच्छेद 465 तुम्ही पाहू शकता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या, कारण रामाने आदिवासी जातीच्या गोंड राजा आणि सूर नागिन राणीचा वध केला. याचा पुरावा तुम्ही रामकथामधील अनुच्छेद 389 वाचू शकता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या, कारण राम हा शाकाहारी नसून मांसाहारी होता व जंगलातील हरिण मारून किंवा इतर प्राणी मारून खात असे. याचा पुरावा तुम्ही रामायणातील अयोध्या कांड 55मधील 33 वाचून पाहू शकता. अयोध्या कांड सर्ग 56मधील 21पासून 35पर्यंत वाचू शकता. अयोध्या कांड 96मधील 1 व 2 वाचू शकता. अरण्यकांड सर्ग 44मधील 28 वाचू शकता. अरण्यकांड 47मधील 22 व 23 तुम्ही वाचू शकता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या, कारण रामायण हे एक खूपच अश्लील पुस्तक वाटते. पुरावा म्हणून तुम्ही सीतेच्या चरित्राची खूपच घाणेरडी व्यक्तिरेखा साकारली आहे. पुरावा म्हणून तुम्ही रामायणातील अयोध्या कांड 52, अरण्यकांड 66मधील 14, अरण्यकांड अध्याय 46 व 47, अरण्यकांड सर्ग 46 मधील 32पासून 35पर्यंत, अरण्यकांड 56मध्ये तर सीतेला अर्धनग्न केलं आहे. अरण्यकांडमधील 56मध्ये तुम्ही सीतेला रावणाचे अश्लील वागणे खूप आवडत होते असे लिहिले आहे. युद्धकांडमधील अध्याय 119वा तुम्ही वाचू शकता. हे सर्वच पुरावे तुम्हाला रामायणातच मिळणार, मी माझ्या मनाने काही म्हणत नाही. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या, कारण रामाचा सीतेच्या चरित्रावर अजिबात विश्वास नव्हता. पुरावा म्हणून तुम्ही रामायणातील युद्धकांड सर्ग 118 वाचू शकता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या, कारण लक्ष्मण सुपर्णखाला म्हणाला की सीता चरित्रहीन आहे, तिची छाती ढिली झाली आहे. पुरावा म्हणून तुम्ही रामायणातील अरण्यकांड अध्याय 18 वाचू शकता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या, कारण राम भक्त हनुमान ही सीतेशी खूप अश्लील भाषेत बोलत असतो. वाल्मिकी रामायण सुंदरकांड सर्ग 35 मधील 17 पासून 20 पर्यंत तुम्ही वाचू शकतात. यामध्ये हनुमानने लंकाच्या अशोका वाटिकामध्ये सीतेला म्हणाला, राम की भौहें, बाहू और अंडकोश ये तीनों लंबे हैं. एवढेच सांगतो, बाकी तुम्ही पूर्ण वाचून शॉक नक्की होणार की एका स्त्रीसमोर किती खालच्या पातळीचे शब्द वापरले आहेत. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहेत, कारण रामाने लक्ष्मणाला सीतेला ठार मारण्यासाठी सांगितले होते. पुरावा म्हणून तुम्ही रामकथा अनुच्छेद 60 पासून 64 पर्यंत वाचू शकता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहे, कारण रामाने लग्नासाठी हुंडा घेतला होता, तो हुंडाविरोधी वागत आहे. पुरावा म्हणून तुम्ही रामायणातील बालकांड 74 मधील 4 पासून 7 पर्यंत वाचू शकता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहेत, कारण राम हा धनासाठी खूप लालची होता.
जेव्हा तो वनवासातून परत आला तेव्हा त्याने भरतकडून 10 पट धन, रत्नाचे घर, खजाना, राजमहल आणि सेना घेतली होती. पुरावा म्हणून तुम्ही युद्धकांड सर्गमधील सर्ग 131मध्ये 55 व 56 वाचून पाहू शकता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहे, कारण मला आरक्षण देऊ शकत नाही, त्याला स्वतःच्या मंदिरासाठी न्यायालयात जावे लागले तर माझे काय? राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहे, कारण रामराज्यात माझ्या बहुजनांच्या मुलाला शिक्षणाचा अधिकार नव्हता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहे, कारण रामाने किंवा त्याच्या अनुयायांनी बहुजनांसाठी एकही शाळा, कॉलेज किंवा अनाथ आश्रम बांधून दिले नाही. त्यापेक्षा तर आमचे गाडगे बाबा व महात्मा फुले ह्या व्यक्ती तरी सर्व संसाराचा त्याग करून इतरांसाठी लढले आहेत. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहे, कारण रामाने किंवा त्याच्या अनुयायांनी एकही विद्यार्थ्याला स्कॉलरशिप दिली नाही. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहे, कारण शूद्राच्या गळ्यात मडके आणि पाठीला झाडू होता तेव्हा राम काय करत होता? राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहे, कारण रामाने आमच्या शंभूक राजाची हत्या केली तर कारण काय म्हणे, हा खालच्या जातीचा असून त्याने विद्या घेतली म्हणून. पुरावा म्हणून तुम्ही उत्तरकांड सर्ग 74मधील 14 व 15 वाचून पाहू शकता. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खरंच खूप दुःखी झाल्या आहे, कारण स्वतःची पत्नी सीता गर्भवती असताना तिच्यावर संशय घेऊन तिला सोडून दिले होते. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या, कारण सीतेने अग्निपरीक्षा देऊनही तिला आत्महत्या करण्यास सांगितले होते आणि भाग पाडले. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहे, कारण ज्या कालखंडात भारतावर मुघल आणि बाबर यांचे शासन होते तेव्हा रामचरितमानस लिहिणे चालू होते. तेव्हा भारतातील 85% समाजाच्या परंपरेवर, चालीरीतीवर खूप अपशब्द लिहिले गेले, परंतु मुघल आणि बाबरी मशीद बनवण्यावर एकही शब्द लिहिला गेला नाही. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहे, कारण धार्मिक ग्रंथात लिहिले आहे की ढोल गवार शूद्र पशु नारी सकल ताडन के अधिकारी.
राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहे, कारण धार्मिक ग्रंथात लिहिले आहे, पूजही विप्र सकल गुणहीना, शूद्र न पूजहु वेद प्रवीणा. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहे, कारण राम मंदिरच्या लढाईत सर्वात जास्त OBC समाजातले लोकांचे मृत्यू झाले आहेत आणि एकही ब्राह्मण मरण पावला नाही. परंतु जेव्हा राम मंदिर ट्रस्ट तयार झाले तेव्हा या ट्रस्टमध्ये 100% जागा ब्राह्मणांना दिल्या गेल्या व OBCचा फक्त उपयोग करून घेतला गेला आहे. राम मंदिर बांधल्यामुळे माझ्या भावना खूप दुःखी झाल्या आहे, कारण राम भक्त रावणाचा खूपच तिरस्कार करताना दिसतात. परंतु मला एक प्रश्न पडतो, जर रावण राक्षस होता तर त्याला सीताच्या स्वयंवरमध्ये कसे बोलवले, आणि जर रावण ब्राह्मण होता तर त्याची बहीण राक्षसीन कशी काय? म्हणूनच मी म्हणतो की लोकांना मूर्ख बनवणे, अंधश्रद्धा फसवणे खूप सोपं आहे, पण त्यांना सत्याची जाणीव करून देणे किंवा समजवणे खूप अवघड आहे. वरील सर्व पुरावे तुम्ही रामायणात वाचून तर्क लावू शकता. जर तुम्ही स्वतःची बुद्धी वापरू शकता तर तुम्हाला सत्यापासून कोणीही अडवू शकत नाही. तेव्हा ठरवा, राम आपल्यासाठी किती आदर्शवादी आहे ते. उगाच लोक म्हणतात म्हणून किंवा टीव्हीवर दाखवतात म्हणून विश्वास ठेवू नका. आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही प्रत्येकापर्यंत पोहोचवा. तुमच्या एका शेअरमुळे एखाद्याचे जीवन प्रकाशमय होऊ शकते. चॅनेलला फक्त बघू नका तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही सबस्क्राईब करायला लावा, कारण आपल्याला समाजात मानवता पसरवायची आहे आणि अंधश्रद्धा नष्ट करायची आहे. धन्यवाद.